सिन्नरमध्ये घडणाऱ्या ताज्या घडामोडी सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या SCN News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि घंटीला प्रेस करण्यास विसरू नका.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक 8308461111, 9175236708.
सध्या सिन्नर शहरात विविध सोशल मीडियाच्या माध्यमातून तसेच काही बिनकामी मंडळींनी सिन्नर शहरातील विविध भागात कोरोना संशयित रुग्ण आढळल्याची अफवा पसरवली. त्यामुळे सिन्नरकरांमध्ये भीतीचे वातावरण पसरले. मात्र तालुकाभरात एकच रुग्ण सोडून इतर कोणतेही संशयित रुग्ण नसल्याचे सिन्नर नगरपालिका वैद्यकीय अधिकारी यांनी स्पष्ट करत कुठल्याही अफवांवर विश्वास न ठेवण्याचे आवाहन केले.
नमस्कार, मी डॉक्टर निर्मला पवार, सिन्नर नगरपालिका येथे स्त्रीरोग तज्ज्ञ म्हणून कार्यरत आहे. आत्ताचे जी काही करोनाची सद्यस्थिती आहे, दिवसेंदिवस नाशिकमध्येच काय पण इतर आपल्या संपूर्ण महाराष्ट्रामध्येच करोना रुग्णांची संख्या वाढत चालली आहे. या पार्श्वभूमीवर आपलं जे काही जिल्हास्तरीय प्रशासन आहे, त्या व्यतिरिक्त आपलं जे राज्यस्तरीय प्रशासन आहे, सगळ्यांचेच आटोकाट प्रयत्न चाललेले आहेत, जेणेकरून रुग्णांना योग्य ती सेवा मिळावी, लवकरात लवकर या रुग्णांचे उपचार होऊन ते करोनामुक्त व्हावेत यासाठीच प्रयत्न चाललेले आहेत. पण आजची जी सद्यस्थिती आहे त्यानुसार रुग्णांची संख्या आणि त्या रुग्णांच्या जे जवळचे कॉन्टॅक्ट आहेत, त्याच्या घरातील व्यक्ती म्हणा किंवा त्याचा संपर्क ज्यांच्याबरोबर आला आहे, अशा लोकांचे आपण नाशिक येथे क्वारंटाईनसाठी आणि तसेच त्यांच्या तपासणीसाठी पुरेपूर प्रयत्न करत आहोत. यासाठी जिल्हास्तरीय परत ज्या काही तपासण्या आतापर्यंत पुणे, मुंबई, नागपूर येथे होत होत्या, म्हणजे तो थ्रोट स्वॅब म्हणतो आपण, घशाची जी तपासणी करत होतो, तर ते आता नाशिक स्तरावर पण सुरू होण्यासाठी प्रयत्न चालू आहेत. या व्यतिरिक्त जर भविष्यात रुग्णांची संख्या वाढू नये, पण जर वाढली तर मात्र त्यांच्यासाठी व्यवस्था म्हणून आपण तालुका स्तरावरही पुढे करोना केअर सेंटरसाठी प्रयत्न करत आहोत, जेणेकरून सर्दी, खोकला किंवा ताप असे ज्यांना लक्षणं आहेत, थोड्या प्रमाणातही लक्षणं असतील तरी त्या रुग्णांची पूर्णपणे काळजी घेतली जाईल आणि त्यांच्या तपासणी लवकरात लवकर होऊन हा आजार पसरू नये यासाठी आपण तयारी करत आहोत. या व्यतिरिक्त जे काही बाहेरून येणारे लोक आहेत त्यांनाही आपण आवाहन करतो की त्यांनी स्वतःहून हॉस्पिटलमध्ये येऊन स्वतःची तपासणी करून घ्यावी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रशासनाची सगळ्यांनाच विनंती आहे की लॉकडाऊनचे नियम पाळावेत आणि बाहेरून येणं जाणं लोकांनी पूर्णपणे बंद करावं. अजूनही थोड्या प्रमाणात लोक बाहेरच्या म्हणजे जे काही शहरातून किंवा तालुक्यातून येताना दिसत आहेत आणि जे कोणी असे आलेले असतील त्यांनी लवकरात लवकर तपासणी करून त्याविषयी मार्गदर्शन, डॉक्टरांचा सल्ला हा घेतला पाहिजे. ह्या सगळ्या गोष्टी आपण जर सरकारने ज्या काही आपल्याला नियम सांगितले आहे, लॉकडाऊनचे नियम पाळले तर नक्कीच आपण अजूनही करोनावर पूर्णपणे मात करू शकतो.
सिन्नर नगर परिषद दवाखाना वैद्यकीय अधिकारी.
आपल्या सिन्नर तालुक्यात आजपर्यंत फक्त एकच कन्फर्म केस आहे असं मीडिया पेपरमध्ये सगळीकडे सांगितलं आणि तेच खरं आहे. आपली जी वारेगाव पाथरी इथे जी केस निघाली तेवढीच एक कन्फर्म केस आपल्या पूर्ण तालुक्यात निघाली. मधल्या काळात सिन्नर शहरात 2 केस निघाले अशी एक अफवा पसरली होती. ॲक्च्युली त्याचे पत्ते जे होते एक शिवाजीनगर आणि बस स्टँडवरचे पत्ते आले होते आणि त्या दोघं केसचा आम्ही पत्त्यांचा तपास केला आणि सगळ्या केसचा पूर्ण डिटेल ट्रॅक केला तर ते दोघं केस एक चांदवडची होती जिचा पत्ता शिवाजीनगरचा होता आणि एक केस मालेगावची होती जिचा पत्ता बस स्टँड सिन्नरचा होता. त्यामुळे दोघं केस आपल्या शहरातल्या नाहीत. त्यामुळे नागरिकांनी कुठल्याही प्रकारचे अफवा पसरू नये, शहरातलं वातावरण खराब करू नये. आत्तापर्यंत आपल्या शहरात अगदी व्यवस्थितपणे काम चालू आहे करोनासाठी. जे प्रॉपर आमच्या आशा घरोघरी जाऊन स्क्रीनिंग करतायत. जे कोणी संशयित पेशंट असतील किंवा ज्यांना सर्दी, ताप, खोकला या प्रकारचे आजार असतील त्या लोकांना आम्ही प्रॉपर आमच्या दवाखान्यात बोलवून त्यांचं स्क्रीनिंग करतोय. जर वाटलं ह्या स्वॅब घेण्यायोग्य असावा तर आम्ही त्यांना स्वॅबसाठी नाशिकला पाठवतोय. त्यामुळे शहरातलं काम तसं अगदी सुरळीत चालू आहे. आजपर्यंत जितक्या केस आम्ही पाठवल्या आहेत त्या सगळ्या केसेसचे रिपोर्ट्स हे निगेटिव्ह आले आहेत. त्यामुळे नागरिकांनी परस्पर अशा कुठल्याही अफवा पसरू नये, लोकांमध्ये भीतीचं वातावरण तयार करू नये, एवढी माझी सगळ्यांना कळकळीची विनंती आहे. दुसरी गोष्ट की मालेगाव धर्तीवर मालेगावमध्ये आजपर्यंत जवळपास पूर्ण शहरात पूर्ण जिल्ह्यात 48 केसेस पॉझिटिव्ह आहेत. त्यामुळे मालेगावमध्ये जो हॉटस्पॉट सापडला त्यामुळे तिथे जाणारे काही लोक आपल्याकडे आहेत का, की काही मुस्लिम बांधव असतील काही नातेसंबंधामुळे किंवा काही काय कारणामुळे लॉकडाऊन तोडून पण गेले असावेत असा मध्ये चर्चा होती. त्यामुळे आम्ही पूर्ण मुस्लिम बहुल जी जिथे लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येचा पूर्ण एरिया स्क्रीनिंग केला. त्या स्क्रीनिंगमध्ये आम्हाला एकही पेशंट सर्दी खोकल्याचं किंवा त्या प्रकारचं सापडलं नाही. शिवाय दुसरी गोष्ट म्हणजे त्या मालेगावमध्ये कोणी जाऊन आल्याची पण हिस्ट्री कोणाकडून मिळाली नाही. कोणी मक्का मदिनाला गेलेलं वगैरे अशा जे पेशंट होते त्यांचे क्वारंटाईन पिरियड ऑलरेडी संपलेले आहेत. त्यामुळे शहरात लोकांनी मुस्लिम बांधवांकडे अगदी वेगळ्या नजरेने बघणं पण सध्या थांबवावं, कारण त्यांच्या एरियात कुठलाही पेशंट किंवा कुठल्याही तशी हिस्ट्री मिळाली नाही. त्यामुळे सिन्नर शहर तरी सध्या पूर्ण सुरक्षित आहे. त्या संबंधी पोलीस यंत्रणा, नगरपालिका यंत्रणा, दवाखाना यंत्रणा सगळे आम्ही 100% प्रयत्न करत आहोत. त्यामुळे नागरिकांनी अफवा पसरून विनाकारण लोकांमध्ये दहशतीचं वातावरण तयार करू नये एवढी माझी कळकळीची विनंती आहे.